वंचित बहुजन आघाडीचा. तर पूर्णा शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाजाचे जे नेते आहेत तर त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांचं ते स्वागत करत आहेत आणि स्वागत संपल्यानंतर आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक यांना मी विनंती करेल की आजच्या प्रसंगी आपण यथोचित आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत आणि संपूर्ण जगामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम करत असतात. तर मोठ्या प्रमाणावर आमचे मुस्लिम बांधव वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.
किती पाच सेकंद केलीस फक्त?
D J S K
एकदा ऐकून फिरवलं, एकदा ऐकून फिरवलं.
विजय असो, विजय असो.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, सरदार मामा तुम आगे बढ़ो.
तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर एक पूर्ण शहराच्या इतिहासामध्ये ही ऐतिहासिक सभा झालेली आहे. ही आदरणीय घनदाट मामा यांची विजयी सभा म्हणून या सभेकडे पाहिलं जातं. समाजातील सर्व स्तरातील लोक या ठिकाणी उभे आहेत. तर या ठिकाणी अगदी लहान मुलापासून तर सर्वांची या ठिकाणी उपस्थिती आहे. सीमेवर लढणारे सैनिक, माजी सैनिक यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय देवानंदजी कापुरे अगदी सकाळपासून या सभेला उपस्थित आहेत, त्यांनाही सुद्धा साहेबांचं हा या ठिकाणी स्वागत संपलेलं आहे. हा तर आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांना मी विनंती करतो की आजच्या प्रसंगी आपण यथोचित अशा प्रकारे आम्हाला मार्गदर्शन करावं.
अरे अरे ते हो दादा, याच्यानं दिसत ना, पुढं करा. पुढं आम्ही ओ ओ आदा, हो साहेब, अरे ला उठवा यार जरा इथून. अरे सांगायला माणसाला ह्या इथंच बसायला तो उगा. तुम्ही उठून पलीकडे बसा आता. समोरच्या सारखा इथून जरा आता. प्रशांत आपलं सेट कसं तुला?
महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जीवत छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज या पूर्णा शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये वंचित बहुजन आघाडीची उमेदवार घनदाट मामा यांची प्रचार सभा आज आयोजित करली. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. मी अभिनंदन करतो माझ्या मुस्लिम बांधवांचं की ज्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये आज प्रवेश केला आणि येणारा लढा हे वंचित बहुजन आघाडी मुस्लिम बांधव आम्ही साथीने साथीने लढू असा संदेश दिला, त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. प्रत्येक समाजाचं मी अभिनंदन करतो
हा जा, हा घ्या तिथून घ्या आता.
की ज्यांनी घनदाट मामांना चांगल्यापैकी सपोर्ट दिलेला, विजय हा निश्चित झालेला आहे ह्या तरी गंगाखेड मतदारसंघातला. जे सरकारी सिक्रेट रिपोर्ट्स आले त्याच्यामध्ये गंगाखेडमध्ये घनदाट मामा विजय दाखवतात. सांगू इच्छितो, दोन दिवसापासून मी विदर्भामध्ये होतो, विदर्भातून आज मराठवाड्यामध्ये आलो. ह्या रिपोर्टच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या पंचवीस सीटा ह्या लिडिंगला आहेत, आघाडीला आहेत.
एक निर्णायक ताकद ह्या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी केलेला. एका बाजूला आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला युती आहे. एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. कधी ही बाजू सत्तेवरती बसते, कधी हा विरोधामध्ये, कधी हा सत्तेमध्ये बसतो, तो विरोधामध्ये असतो. वंचित बहुजन आघाडीचे बारा बलुतेदार, वंचित बहुजन आघाडीचे सर्व घटक पक्ष, घटक समाज आज महाराष्ट्रामध्ये एवढा असताना आमचा वाटा कुठं, राजकीय वाटा कुठं आहे हा आम्ही विचारत आहोत. आम्ही कोणा पक्षाला मत देणार नाही, तर वंचित बहुजन आघाडीला आम्ही मतदान करू. आमचे प्रतिनिधी त्या सभागृहामध्ये पाठवू, विधानसभेमध्ये पाठवू, आमचा आवाज तिथे उभा करू. आज परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झपाट्याने बदलत आहे. मगाशी पार्लमेंटचा उल्लेख केला, पार्लमेंटचा इलेक्शन आणि त्याचे इश्यू वेगळे आहेत, विधानसभा आणि महाराष्ट्रातले इश्यू वेगळे आहेत. त्यावेळेला देखील हम लोग चार सौ के पार आयेंगे तो संविधान बदल देंगे अशा प्रकारच्या घोषणा त्यांच्या नेत्यांनी केल्या, त्यांच्या मेंबर ऑफ पार्लमेंटने केल्या. देशामधला समाज एकत्र आला, जो संविधानाला मानणारा, जो बाबासाहेब फुले शाहू आंबेडकरांना मानणारा समाज देशातला एकत्र आला. बदल देंगे तो हम लोग बदल देंगे या प्रकारे घोषणा केली आणि त्यांना तिथेच थांबवलं. म्हणून मी एकदा म्हटलं होतं, इंडिया आघाडीची जीत झाली नाही तर संविधान प्रेमीची, संविधानवाद्यांची ही जीत झालेली आहे. आज देशाचं चित्र वेगळं दिसतं. हा महाराष्ट्र देखील उत्तर प्रदेश आणि बिहारच्या वाटेवरती जातोय मला दिसून आलेला, कारण देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मी जात असतो. गेल्या महिन्याभरामध्ये चार वेळा मी उत्तर प्रदेशमध्ये होतो. त्या महाराष्ट्राचं वातावरण जे होतं, जे भाईचाराचं वातावरण होतं, एकमेकाला आज देख बघण्यात येत आहे. ते वातावरण आज महाराष्ट्राचं बदललेलं आहे. एक समाज दुसऱ्या समाजाला दुसऱ्या नजरेने बघतोय. माझ्या मुस्लिम बांधवांना त्याच्यावरती टीका टिप्पणी केली जाते युतीच्या नेत्यांनी, परंतु त्याच्यावरती कारवाई होत नाही. मदरस्यावरती रोक येते. मुस्लिम बांधवों के लिए मैं बताना चाहता हूं, जब मैं उत्तर प्रदेश लखनऊ में था दस दिन पहले, मदरसे पर रोक लगाने की कोशिश चल रही है. ये पढ़ाना है, वो पढ़ाना है, हम बताएंगे, ऐसी बात कर रहे हैं. एक दुय्यम दर्जाचा नागरिक म्हणून मुस्लिम समाजाकडे बघितलं जात. हे वातावरण पूर्वी महाराष्ट्रामध्ये नव्हतं, परंतु अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये हे वातावरण निर्माण झालेलं आहे. ये हमें बदलना है पूरा. हम बदलेंगे तो सत्ते पर आएंगे तब बदलेंगे. सगळ्यांना समानतेचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमामधून दिला. राईट टू रिलिजन हे फंडामेंटल राईट आहे, मूलभूत हक्क बाबासाहेबांनी दिलेला. संविधानामध्ये कलम पंचवीस आहे, वाचून घ्या तुम्ही कधी. परंतु आज त्याच्यावरती बंदी आलेली आहे, पाबंदी आणलेली आहे. हे करू नका, ते करू नका, नाही तर कोर्टामध्ये केसेस होतील, पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर होईल, अशा प्रकारची भावना मध्यंतरीच्या काळामध्ये. मी मुंबईत का चित्र मैं बताना चाहता हूं. मुंबईमध्ये आमचे बंधू, मुस्लिम समाजाचे बंधू शिवसेनेबरोबर निघून गेले पार्लमेंटच्या इलेक्शन्समध्ये. उद्धव ठाकरे शिवसेना याचा जय जयकार त्यांनी केला. नऊ खासदार त्यांचे निवडून आले. गौर के समझ लो, जब पार्लियामेंट में वक्फ बोर्ड का बिल आ गया, उस पर इलेक्शन, उस पर वोटिंग होना था। उसी समय शिवसेना के नौ खासदार वहां से पार्लियामेंट से निकल गए, सभागृह से निकल गए, वोटिंग में उन्होंने भाग नहीं लिया। दिखाने के लिए एक बाजू, बोलने के लिए एक बाजू, और उनके सोच कुछ अलग है। इसके लिए मैं बताना चाहता हूं मेरे मुस्लिम भाइयों को, यह समय ऐसी गलती मत करना। जब देश में एन आर सी लागू थी, मुस्लिम समाजों पर पूरे देश के अंबेडकरवादी आपके साथ खड़े हो गए। भाई हम लोग मिलके लड़ाएंगे तुम लोग की लड़ाई। आज वंचित बहुजन आघाड़ी ने, प्रकाश तथा बाला साहब आंबेडकर ने जो विधानसभा की पहली लिस्ट डिक्लेयर की, उसमें दस मुस्लिम समाज के पहली लिस्ट दस मुस्लिम समाज के उम्मीदवार अच्छे चल रहे। आज तक कांग्रेस ने डराया है। कांग्रेस कहती थी ये करेंगे तो इन लोग आ जाएंगे। पचहत्तर साल हम लोग के भाइयों ने कांग्रेस को वोटिंग दे दी, लेकिन सत्ता कभी इनको मिली नहीं। कांग्रेस ने कभी मेंबर ऑफ पार्लियामेंट इनको चुन के नहीं लाया। ये असलियत है, मैं बोल रहा हूं, वो सोच लो घर पे जाके। इसके लिए वंचित बहुजन आघाड़ी इस माइनॉरिटी को लेके, सभी बारह बलुतेदार को लेके हम लोग आगे निकल जा रहे हैं इस विधानसभे में। मराठा समाजाला मी सांगू इच्छितो, जेव्हा जरांगे पाटलांनी उपोषण सुरुवात केली, आंदोलनाला सुरुवात केली, आम्ही पण जाणतो, प्रकाश आंबेडकर जाणतायत, छोट्यातला मराठा जो आर्थिकदृष्ट्या कमकुवत होता त्याला रिझर्वेशनचे फायदे मिळाले पाहिजे, हे त्यावेळेला त्यांनी केलेला. त्यावेळेला प्रस्थापित पक्षाचे नेते तळ्यात आणि मळ्यात होते, कोणाचंही स्टेटमेंट नव्हतं. तेव्हा प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं, जरांगे मी तुझ्या मागे आहे, तुम्हाला देखील रिझर्वेशनचा फायदा व्हायला पाहिजे.
समाजाचे नेते मोठे झाले पण त्यांनी समाजाला खालती बघितलं नाही, म्हणून मराठ्यांची अवस्था आज अशी झालेली आहे. त्या सगळ्यांची मोठ बांधून येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण वंचितचा झेंडा फडकवू, एवढं सांगू इच्छितो. मला ह्याच्यानंतर तीन मीटिंग्स आहेत आणि तिन्ही मीटिंग जवळजवळ शंभर शंभर किलोमीटरच्या अंतराने आहे. एवढंच सांगू इच्छितो, उद्या जर कोणाचं सरकार स्थापन होणार असेल या महाराष्ट्रामध्ये, वंचित बहुजन आघाडीचा सपोर्ट घेतल्याशिवाय कुठलंही सरकार स्थापन होणार नाही, मी हे आज आपल्याला सांगू इच्छितो. म्हणून येणारा काळ आपल्यासाठी जो वीस तारीख आहे, वीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या वंचित बहुजन आघाडीचं सिलेंडर हे एकच निशाण आहे आणि ह्या सगळ्या सिलेंडरच्या उमेदवार आपले जे नातेवाईक असतील, आपले मित्रमंडळी असतील, त्यांना सांगा की वंचित बहुजन आघाडी जिथे जिथे असेल त्या तिथे तिथे चालवा. येथून जाऊन मला कलमनुरीला जायचा. कलमनुरीमध्ये आमचे धनगर समाजाचे डॉक्टर मस्के उभे आहेत, त्यांचे लगातार मला फोन आहेत. मी बोललो थोडक्यात बोलतो आणि मी कलमनुरीला निघतो. सगळ्या समाजाची मोठ आपण वंचित बहुजन आघाडीने मांडलेली आहे. हा गंगाखेडचा विजय हा आपला विजय आहे असा समजा, आपणच गंगाट मामा आहात असं समजून, उमेदवाराचं समजून आजपासून पुन्हा एकदा प्रचाराला लागा मोठ्या जोमाने आणि त्याला भरघोस मताने निवडून द्या. उद्याचे ते मिनिस्टर असतील हे तुम्हाला सांगू इच्छितो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
अध्यक्ष समारोप या ठिकाणी सुनील मगरे आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड हे करतील.
सर्व उपस्थित बांधव, या ठिकाणी आपण वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय घनदाट मामा यांच्या प्रचार सभेसाठी ते जमलेलो आहोत. या ठिकाणी पूर्ण घनदाट मामाच्या सोबत आम्ही हा विधानसभेमध्ये प्रचाराचा दौरा केलेला आहे आणि आणि यानंतर दिनांक सतरा तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे गंगाखेड येथे जाहीर प्रचार सभा घेणार आहेत. या ठिकाणी घनदाट मामा यांना प्रचंड मतांनी आपण विजयी करावं अशी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि माझं अध्यक्षीय भाषण संपवतो. जय भीम, जय भारत.
सर्व इथे उपस्थित झाले त्याबद्दल वंचित बहुजन आघाडीतर्फे आपलं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, बारा बलुती येतील पुढी.
आदिवासी होईल नामदार, फुल भटक्यांना बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, माग बारुडी घेतू या उडी.
वंचित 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 आघाडी, आली वंचित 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 बहुजन आघाडी.
गौरी ओळंबा लावणार, जातीचा भाराची चालणार, घन घिसाडी घालणार, कैची हव्याची बोलणार, बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, आले आगरी कोळी अंतर्भाडी.
वंचित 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 आघाडी, आली वंचित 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 बहुजन आघाडी. शेताला मिळणार पाणी, त्यांना मिळणार बियाणी, बळीराजा मराठ्याचा नाही, नाही रायाचा कुणाचा ऋणी. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, सुखी होणार शेतीवाडी.
वंचित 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 आघाडी, आली वंचित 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 बहुजन आघाडी.